नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर आता आज पितृ अमावस्या आहे, तर आज सगळ्यांचे पितृ खतम होत आहेत आज ह्या दिवशी. तर आमचे पण झाले पितृ जीव घालून. तर मी आता गटाची साफसफाई काढलेली आहे, 2 ते 3 दिवस झालं. बघू शकता एवढे कपडे धुतले ते, इथं एवढ्या रशा भरल्या त्या. आणि मोठाले कपडे मी एकच गुंटी धुतली, तर त्याच्यात भरून ठेवले ते मोठाले कपडे. तर तेवढे एक गुणी धुतली कपड्यांची ते. तर दाजी झोपलेले तर त्यांना जायचं आहे गाडीवर, तर त्यांना पित्र होते म्हणून बोलवलं होतं त्या दुसऱ्यांच्या घरी. तर हे कपडे एवढे इथं इथं धुतलेले, साड्या वगैरे मी सगळे धुवून काढल्या. तर इथं एवढे कपडे ते धुतलेले आणि हे धुवून ठेवलेले कपडे इथे. आता ह्याच्या घड्या घालायच्या त्या, ही वाळते आणि तेव्हा वाळते ना. आता गटाची सुरुवात तर उद्या होणारच आहे. तर सर्वांना घट थापण्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकताय आता मी कपडे किती धुतले ते, बाहेर वाळाय पण जागा नाही आहे. एवढे कपडे धुतले ते मी. आणि बाहेर पण कंपाऊंड मोठे आहे, पण आता देवीची सजावट चालू आहे त्यामुळे नाही केले. बाहेर तिथं कपडे टाकले ते काय. आणि देवीचे बघायचं तुम्हाला मंदिर कसं सजवलंय बघू शकताय. ते गाडी अडून दिसत नाही, गाडीच्या अडून दिसत नाही. आणि हो की इथं टेजला हो त्या काय साऊंड ते काय म्हणतात आपले साऊंड ते ठेवायला तिथं सजवलंय. हे साऊंड ते ठेवायला सजवलंय. आणि तिथं देवीचं हे आहे. तर बघू शकताय तो तुम्ही, तेवढे कपडे धुतले ते, तेवढ्या साड्या वाळत्या त्या बघा. तर इथं एवढी बाहेरनं पण कपडे एवढे इथे. एवढे कपडे धुतले ते. आणि आता इथं जी आज गाड्या आहेत एवढ्या एवढ्या गाड्या आहेत, आता उद्या आता ह्याच्यात एक पण गाडी इथं नसणार आहे, ते मला बघायला भेटणार आहे. आमच्या इथं कंपाऊंड आज रात्री पोरांनी साफसफाई केली. आता उद्या देवी येत आहे. मी तुळशी वृंदावन पण घासून काढलंय लिक्विडनी, मस्त निघलंय. आणि देवाचा फोटो किती चकाचक दिसायला राधाकृष्णाचा, बघू शकताय. एवढं जे त्याच्यावर कट बसला होता पावसाने त्याने, तर भरपूर त्याच्यावर कट बसलेला, मी सगळं घासून काढलंय. आणि आता ह्या झाडांना एवढ्या कळ्या लागल्या त्या मस्तपैकी. पण आता कंपाऊंडमध्ये मरणाची आता मुलं उद्यापासून गरबा दांड्या चालू होणार आहे, तर ते खेळणार आहे. तर मंदिर कसं सजवलं हे तर तुम्हाला दिसणारच आहे, एकदम भारी, इतकं भारी सजवलं आहे का नाही. तर माझे एवढे कपडे धुवून झाले ते तरी वरती असे टाकले ते मी, भरपूर कपडे ते. आणि आतमध्ये पण लाईट चालूच आहे आता माझीच, लाईट बंद करायची.
तर मला काम माझं लवकरच आवरलं असतं. माझं आताशी जेवण झालं आहे, काम लवकरच आवरलं असतं, पण गावालीची पित्र होती तिकडे, तिला पोळ्या बनवू लागाय गेली ती, तर त्याने दिलं आहे आणून. पित्राचं तर मी खात नाही आहे. आमटी वगैरे सगळं आणून दिलं आहे, पापड ते, तर पोळ्या वगैरे आणून दिल्या त्या दाजींना. पित्र जेवाय बोलवलं होतं, पाय धुया की पोळ्या बनवल्या त्या मस्त होय. तर माझी थोडीशी चहाची भांडी पण तशीच पडलेली आहेत. आता आज सुद्धा मला पण खूप कंटाळा आला आहे. आणि तर आता माझी घटाची तयारी करायची मला. मी घटाला काय काय साहित्य घेते ही तर तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. मी काय काय साहित्य वापरणार आहे तर हे तुम्हाला मी नक्की घटाला काय काय साहित्य वापरतो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. मला आज खरेदीला जायचं आहे. आज बहुतेक मी खूप दमलेली आहे. दाजींना पण जेवण बनवून द्यायचं आहे. 4 वाजता जायचे ते म्हणते, तर त्यांना डबा वगैरे बनवावा लागणार आहे. तर नक्की माझ्या पूर्णपणे ब्लॉग बघा, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे नवीन नवीन ब्लॉग जर बघायचे असले, बघायला भेटतील, तर बेल आयकन क्लिक करायला पण विसरू नका आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. माझे साधारण एकदम साधारणच असतात ते, का तर मला टाकाय पण येत नाही ते एवढे व्यवस्थित, म्हणून माझे ब्लॉग साधारण असतात. चला तर आता माझी घटाची तयारी चालू झालेली आहे. तुमची झाली का नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी तर घटाची तयारी चालूच आहे. तर मी मोजकेच कपडे धुतले ते ह्या वर्षी, का तर म्हणलं जाऊ दे आपल्याला वापराय आमदा तर साड्याचे कलर तर कोण. तर मी मोजक्या साड्या आता 5-7च धुवून टाकलेल्या आहेत. आमदा काय मला कलरची साडी वगैरे घालायच नाही. आम्हाला स्वामीच्या मठातनं मॅसेज आलेला आहे, तर कलरचं वगैरे साड्या घालायच्या नाहीत. जशा असत्या ना अशाच साधारण आपलं साधारण रूपच आमदासाला यूज करा म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे. तर स्वतःचं सर्व कुटुंबाचं रक्षण करा आणि कलरच्या साड्या कोणी घालू नका. तर देवी विद्या करून आलेले असल्यामुळं तिचं अंग रक्ताने माखलेलं आहे, त्यामुळे कुणी कलर कुणी यूज करू नका म्हणून आम्हाला सांगितलं आहे. आणि ही तुम्हाला पण माहिती देते की तुम्ही पण कलर कुठला यूज करू नका आणि कुठल्या कलरची साडी तुम्ही पहिल्या दिवशी पांढरा रंग, दुसऱ्या दिवशी पिवळा रंग असे कलर आलेले तेही पण कुणी यूज करू नका. जसं असेल तसं साधारण रूप आमदासाल राहू द्या, आम्ही तीच करणार आहे. तर म्हणून मी बिन कलरच्या साड्या धुवून टाकलेल्या आहेत. जसं म्हणजे आपल्याला आरतीत जायच्या टायमाला घालायचं तशा आपण मी साडी धुवून टाकलेली. मी काही कलरची वगैरे कुठल्या अंदाज साडी घालणार नाही. तुम्ही तर बघणारच आहे, माझ्या प्रत्येक साडी घातली की प्रत्येक ब्लॉक राहणार आहे. आणि ही मनापासून सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वांनी स्वतःचं कुटुंबाचं रक्षण करा. तर कलरच्या साड्या कोणी घालू नका. आज तुम्हाला कलरच्या साड्यापेक्षा ना स्वतःच्या कुटुंबाचा आणि स्वतःचा जीव महत्त्वाचा आहे, म्हणून ही मनापासून कळकळीची विनंती आहे. तर आता तुमचा प्रश्न, तुम्हाला स्वतःचं रक्षण करायचं का नाही? पण आम्हाला मठातनं, स्वामी समर्थाच्या मठातनं मेसेज आलेला आहे, म्हणून तुम्हाला मी सांगते. का तर कोणाला माहिती आहे, कोणी कलरचे व्हिडिओ टाकले तर कोणी किती 9 दिवसाचे 9 कलर किती तर काही पण टाकले ते. म्हणून तुम्ही सर्वांनी मनापासून काळजी घ्या. औंधा कोणी कलर यूज करू नका. तर मी इथंच ब्लॉग खतम करत आहे. तर आता उद्यापासून माझे डेली ब्लॉग राहणार आहे. तर मला 2-3 दिवस कामाने मला वेळ भेटला नाही ब्लॉग बनवायला. घरातली साफसफाई चालली होती. मी साफसफाई सर्व वगैरे केली, तरी अजून माझे पसारा वगैरे शेपमध्ये लावलेला नाही. बघू शकताय इथं बघा, वरती कपडे ठेवलेले, ते धुवून मोठाली गोधडी ते आता काढले का उद्याच्याला मग ही व्यवस्थित भांडे वगैरे लावणार आहे. तर नक्की माझे व्हिडिओ आवडलेच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, मी इथेच ब्लॉग खतम करत आहे.